नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज बनवली आहे रताळ्याची उपवासाची मिठाई. ही मिठाई एकदम झटपट तयार होते आणि खायला सुद्धा तितकीच चविष्ट आहे. दिसायलाही किती सुंदर दिसते बघा. मस्त अशी मिठाई, झटपट तयार होणारी मिठाई कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथे 3 रताळे घेतलेले आहेत. हे जवळपास 250 ग्रॅम आहेत, पाव किलो आहेत हे रताळे. याला आता आपण सोलून घेऊया. पाव किलोमध्ये भरपूर अशी मिठाई तयार होते. याला सोलून घ्यायचं आहे किंवा असंच याला धुवून तुम्ही पाण्यामध्ये उकळायला टाकू शकता. तर तिन्ही रताळे मी इथे छान असे सोलून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यात हे रताळे आपण घालून घेणार आहोत. कुकरचं झाकण लावून याच्या आपण 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आपल्याला रताळे एकदम गाळ असे शिजवून घ्यायचे आहेत. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर उघडून पाहूया. बघा किती छान रताळे शिजले आहेत. याला खाली काढून घ्यायचं आहे. एका चाळणीवर काढून घेतलेलं आहे. आता याला बाउलमध्ये शिफ्ट करून घेऊया. या रताळ्यामध्ये भरपूर असे तंतू असतात. काही काही रताळ्यामध्ये खूप जास्तच असे तंतू असतात. तर तेव्हा तुम्हाला हवं तर तुम्ही एखाद्या पुरण चाळायच्या चाळणीने सुद्धा याला चाळून घेऊ शकता, म्हणजे तंतू वेगळे राहतील आणि रताळ्याचा निव्वळ गर आपल्याला मिळून जाईल. तर आपण याला आता मॅश करून घेऊया. या रताळ्यामध्ये जास्त तंतू नव्हते म्हणून मी डायरेक्टली याला मॅश केलेलं आहे आणि हे व्यवस्थित मॅश होतं आहे. आता हे रताळ्याचा गर किती आहे हे आपण मोजून पाहूया. तुम्ही इथे कुठलीही वाटी सेट करून घ्या किंवा असा कप घ्या, ज्याने पुढची सगळी मापं तुम्हाला व्यवस्थित घेता येतील. तर इथे आता मी रताळ्याचा सगळा गर मोजून घेते आहे. 1 कप आणि पाव कप म्हणजे 1.25 कप आपल्याला रताळ्याचा गर मिळालेला आहे. आता इथे रताळ्याचा गर जेवढा असेल त्याच्या निम्म आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धा कप आणि त्यावरतून 2 चमचे साबुदाणा घेतलेला आहे. याला गरम करून घेऊया. हलकंसं गरम करायचं आहे, खूप जास्त सुद्धा याला गरम करत बसायचं नाही आहे. जस्ट आपल्याला थोडंसं गरम करायचं आहे. असं गरम केल्याने याचं जे पीठ आपण बनवणार आहोत ते लवकर तयार होतं. याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि बारीक असं पीठ याचं बनवून घ्यायचं आहे. याचं एकदम फाईन असं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे.
शक्य तितकं फाईन पीठ बनवून तयार झालेलं आहे. बघा, एकदम असं फाईन पीठ तयार झालेलं आहे. आता गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतलेली आहे. या कढईमध्ये 3 चमचे आपण तूप घालून घेणार आहोत. ही मिठाई बनवायला फार जास्त तुपाची आवश्यकता लागत नाही. 4 चमचे तुपामध्ये भरपूर अशी मिठाई तयार होते, शिवाय टेस्टी सुद्धा खूप लागते. यामध्ये आता 1.25 कप आपण जो गर काढून ठेवलेला आहे, मॅश करून ठेवलेला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि तुपामध्ये हा रताळा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. याला परतायची वगैरे आवश्यकता नाही, जस्ट याला तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे एका मिनिटासाठी. यानंतर रताळ्याच्या गरामध्ये साबुदाण्याचं जे पीठ बनवून घेतलं होतं ते थोडं थोडं करून घालायचं आहे आणि याला मिक्स करायचं आहे. रताळ्यामध्ये जे काही मॉइश्चर असेल ते साबुदाणा ओढून घेतो, शोषून घेतो. हे बघा, आता सगळं पीठ मी यामध्ये घालते आहे आणि याला जस्ट असं मिक्स करून घेऊया. हे मिश्रण सुरुवातीला आपल्याला कोरडं कोरडं वाटतंय, जितकं मॉइश्चर आहे रताळ्यामध्ये ते सगळं साबुदाण्याने शोषून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण 1 कप साखर घालणार आहोत. 1.25 कप रताळ्याच्या गरासाठी मी 1 कप साखर वापरलेली आहे. तुम्हाला साखर जास्त आवडत असेल, गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही 1.25 कप साखरही यामध्ये घालू शकता. गॅसची फ्लेम पूर्ण रेसिपी होईपर्यंत मंदच ठेवायची आहे. आणि आता साखर यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. साखर हळूहळू मेल्ट होत जाते, तसं तसं हे मिश्रण ओलसर होत जातं. हे बघा, हे मिश्रण पूर्णपणे आता तयार झालेलं आहे, ओलसर झालेलं आहे. आणि आता हे मिश्रण हळूहळू कढई सोडायला लागलेलं आहे. या स्टेजवरती आपल्याला आता इथे 1 चमचाभर तूप आणखी ॲड करायचं आहे, म्हणजे याची टेस्ट खूप भारी लागेल. त्याचबरोबर या मिठाईवरती एक ग्लेज येईल, चमक येईल, त्यासाठी आपण 1 चमचाभर तूप घालून घेतलेलं आहे. याला जस्ट मिक्स करायचे. त्यानंतर इलायची पावडर घातलेली आहे, पुन्हा मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आता बंद करून घ्यायची आहे. पूर्णपणे मी याला आता मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. हे बघा, हे असं कढई सोडायला लागलेलं आहे मिश्रण. परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. इथे सांगितलेलं माप परफेक्ट घ्या आणि अशी मिठाई जरूर बनवून पहा. इन केस मिश्रण जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं दूधसुद्धा घालू शकता. आता याला थोडंसं पसरवून घ्यायचं आहे आणि लगेचच या मिश्रणाचे आता आपल्याला मिठाई बनवायला घ्यायची आहे. तुम्ही कुठल्याही शेपमध्ये मिठाई बनवू शकता.
तुम्ही याचे छोटे छोटे लाडूसुद्धा बनवून घेऊ शकता. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता. मी असा चपटा टिक्कीचा शेप दिलेला आहे, मिठाईचा शेप, पेढ्याचा शेप दिलेला आहे. यावरती आता थोडासा पिस्ता लावून घ्यायचा आहे. सगळी मिठाई मी अशी शेपमध्ये करून घेतलेली आहे. मस्त दिसते ही मिठाई बघा आणि खायला सुद्धा खूप जबरदस्त लागते. उपवास असेल तर अशी ही मिठाई झटपट बनून तयार होते आणि खायलाही तितकीच चविष्ट लागते. रताळे जर उकडलेले असतील तर ही मिठाई तुम्हाला 5 मिनिटात करता येईल. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. Bye bye.